नमस्कार, मी प्राजक्ता धर्माधिकारी, गोवर्धन प्रस्तुत बाप्पा माझा पॉवर्ड बाय सिस्का LED मध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. रोज आपण बाप्पाची वेगवेगळी रूपं बघतोय, बाप्पांना भेटतोय आणि वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन बाप्पांचा हा उत्सव कशा पद्धतीने साजरा केला जातो ते देखील जाणून घेतोय. आज आपण आहोत मुंबईमधल्या मुलुंड परिसरामध्ये. मुलुंडच्या राजाचं दर्शन आपण घेतोय. 50 वर्ष झाली आहेत या उत्सवाची, त्यांची सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरा केलं जात आहे त्यांच्याकडून. आणि या बाप्पांचं, या उत्सवाचं त्यांची खासियत आहे ती म्हणजे अत्यंत साध्या पद्धतीने हा उत्सव केला जातो. विसर्जन मिरवणूक असू दे किंवा ही जी आजूबाजूला माझ्या तुम्ही सजावट पाहत आहात ती सजावट देखील आहे. सर्वसामान्य भक्तांच्या मदतीला धावून जाणारा बाप्पा ही या मंडळाची खासियत आहे, बाप्पांची खासियत आहे. आणि त्यांच्याबद्दल अजून जाणून घ्यायचंय आपल्याला, मात्र त्याआधीच जाणार आहोत आजचे घरगुती गणपती स्पर्धेचे विजेते कोण आहेत त्यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. पाहूयात कोणाला होणार आहे सुचित्रा बांदेकर आणि आदेश बांदेकर सोबत अष्टविनायक यात्रा. पाहूयात आजचे घरगुती गणपती स्पर्धेचे विजेते.
ABP माझाच्या घरगुती गणपती स्पर्धेला दिलेल्या तुमच्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. आजचे सर्वोत्कृष्ट 10 गणपती आहेत: अंकित वखारकर, नाशिक; वैशाली भेंडे, पुणे; महेश कराजगी, हडपसर, पुणे; मकरंद देसाई, मुंबई; साक्षी कुलकर्णी, पुणे; हेरंब जोशी, मुंबई; अनिकेत शेलार, नाशिक; सचिन धनश्री आणि उन्नती मोजिद्रा, डोंबिवली; प्रदीप साठे, नागपूर; राजेश गरसूळ, विरार. आणि आजचे विजेते आहेत राजेश गरसूळ. विजेत्यांचं हार्दिक अभिनंदन.
घरगुती गणपती स्पर्धेचे आजचे जे विजेते आहेत त्यांचं पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन. मुलुंडच्या राजाचं दर्शन जसं तुम्हाला घ्यायचंय तसं मलाही घ्यायचंय, तर आपण घेतोय या बाप्पांचं दर्शन. बाप्पांची ही मूर्ती आपण पाहू शकतोय. बाप्पांच्या डोळ्यामधले जे भाव आहेत ते सर्वसामान्य भाविकांना बाप्पा तू माझा आहेस असं म्हणायला भाग पाडतात. बाप्पाकडे बघितल्यानंतरच जाणवतं की माझ्या सगळ्या दुःखांचा तो तारणहार आहे.
आपण ही जी मूर्ती पाहतोय ही मूर्ती आहे राजन खातू यांनी तयार केलेली. अत्यंत प्रसिद्ध मूर्तिकार आहेत मुंबईमधले, ज्यांच्या हस्ते ही मूर्ती तयार करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आजूबाजूला ही जी सजावट आहे ती कला दिग्दर्शक जगन्नाथ बाबू राणे यांनी तयार केलेली आहे. गणेशोत्सवाच्या 20 ते 25 दिवस आधी या सगळ्या सजावटीचं काम सुरू झालेलं होतं आणि सलग 20 ते 25 दिवस काम केल्यानंतर खास बाप्पांसाठीची ही जी सजावट आहे ती तयार करण्यात आलेली आहे. सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरा करत असताना सगळ्या गोष्टी फक्त भाविकांसाठी त्या सुखकर असायला हव्या आहेत, त्यामध्ये कुठेही त्यांना त्रास व्हायला नको हे डोक्यात ठेवून ही जी सगळी सजावट आहे किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्या तयार केलेल्या आहेत मंडळाने. त्यामुळे बाप्पांचा हा उत्सव अत्यंत जल्लोषात आनंदात साजरा केला जात असतानाच डॉल्बीचा त्रास आजूबाजूच्यांना होऊ नये किंवा विसर्जन मिरवणुकीत, आगमन मिरवणुकीमध्ये परंपरागत पद्धतींचा अवलंब केला जावा, या सगळ्या गोष्टी ध्यानी ठेवून मनात ठेवूनच बाप्पांचा हा उत्सव Mulundcha Raja सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाकडून साजरा केला जातो. आज बाप्पा माझामध्ये इथेच थांबतोय. जाता जाता पुन्हा एकदा मुलुंडच्या राजाचं दर्शन.